लहान लेकरांचं एक वेगळंच असतं नाही का? आपलंही तसंच असायला पाहिजे होतं. अगदी कुठलीही वस्तू असो त्यांच्या हातामध्ये एकदम आनंद घेऊन ते खेळत असतात. त्यानंतर थोडंसं शॉकिंग, शोल्डर लेंथचा हा हेअर कट मला कसा दिसतोय नक्कीच सांगा, कारण की यांचं सारखंच म्हणणं असतं की तू हेअर कट जे आहे ते एकदम शॉर्ट कर, पण अजिबात नाही, मी थोडी ते ऐकणार आहे, कारण की माझ्या फेसला तितके शॉर्ट हेअर जे आहे ते सूटच करत नाहीत. त्याच्यामुळे मी प्रत्येक वेळेस त्यांना हो म्हणते आणि करत नाही. ह्यावेळेस सुद्धा सेम तेच केलाय, फेदर कट. मागच्या वेळेस माझा तेच होता आणि माझ्या फेसला जे आहे ते सूट करत होता. बऱ्याच जणींनी मला विचारलं सुद्धा की कुठला कट आहे म्हणून, त्याच्यामुळे तेच ठेवला मी. फक्त शेंडे वाढले होते तेच तेवढे कट करून घेतले मी आणि लेंथ माझी त्याच्यापेक्षा काही जास्त वाढत नाही, त्याच्यामुळे दरवेळेस मग मी थोडे थोडे कट करून घेते. आणि सेम त्याच ठिकाणी मनीषा ताईंकडे मी हेअर कट केलेला हा. त्यानंतर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. 2 दिवस झाला माझे थोडेसे प्रमोशनचे शूट चालू आहेत, त्याच्यामुळे मी त्याच्यातच बिझी होते. त्याच्यामुळे तिकडे वेळ दिला ना जास्त एक्स्ट्राचं काही शूट होत नाही, जेवढं होतं तेवढं शक्य मी करतच असते. बाकी मग आज माझा छोटा भाऊ येणार होता, अचानक त्याचा प्लॅन ठरला, त्याच्यामुळे प्रक्षिता आणि प्रियान त्याची एक सारखी वाट बघत होती की कधी येणार आहे म्हणून. आणि फायनली तो आला. त्याच्यानंतर लेकरं खूप खुश झाले होते, कारण की मामा आला की बाहेर कुठे ना कुठे घेऊन जातो, तर त्या दोघांना घेऊन जाय म्हणलं बाबा मला एक्स्ट्राचं काम आहे, थोडं शूट करायचंय. मग मी माझं जे काम आहे ते पटकन आवरलं, स्वयंपाक पण करून घेतला. आता शूट जरी असलं तरी जेवायला तर लागतंच. त्यानंतर मामा ह्या दोघांना बाहेरून घेऊन आला. घरी आल्याच्या नंतर त्यांचं इथे गेम खेळणं चालू होतं आणि माझं आता राहिलेलं जे काम आहे किचन ओटा हे सगळं आवरून घेतलं मी. आणि आता ही सगळी आवरावर करता करता जेवण माझं राहूनच गेलं होतं, मग फक्त थोडा भात खाल्ला आणि असा संपला मग माझा कालचा दिवस. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.